छत्रपती संभाजीनगर जवळच्या खुलताबादमधील औरंगजेबाची कबर पाडण्यासाठी राज्यभरातल्या हिंदू संघटना एकवटल्यात. सोमवारी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने नागपुरात यासाठी मोर्चा काढला. हा मोर्चा शांततेत सुरू होता, मात्र सायंकाळच्या वेळी या मोर्चाला असं हिंसक वळण लागलं की त्याचं एका दंगलीमध्ये रूपांतर झालं. दिवसभर या मोर्चाचं वातावरण शांत होतं, मात्र सायंकाळी रोजा सुटल्यानंतर मुस्लिम समुदायाकडून दगडफेक करण्याचा आरोप झाला. ही दगडफेक केल्यानंतर पाहता पाहता परिस्थिती एवढी चिघळली की यात काही पोलीस कर्मचारीही जखमी झालेत. पोलिसांनी आतापर्यंत ऐंशी पेक्षा जास्त जणांना ताब्यात घेतलंय. रात्रभर हे कोम्बिंग ऑपरेशन सुरू होतं. मात्र या मोर्चामधली एक गोष्ट खटकल्याचं सांगितलं जात आहे आणि त्याच्यानंतरच ही दगडफेक सुरू झाली. रोजा सुटल्यानंतर सायंकाळी सातच्या नंतर अचानक जमाव कसा जमा झाला, ही दंगल नेमकी का पेटली, नागपुरातलं वातावरण नेमकं कसं बिघडलं, यावर मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांनी कोणकोणी काय प्रतिक्रिया दिल्यात, औरंगजेबाच्या कबरीचा वाद नेमका काय आहे, ए टू झेड माहिती मी या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि फेसबुकवरही फॉलो करा. खुलताबादमध्ये चारशे वर्षांपूर्वीची औरंगजेबाची कबर आहे. नगरमध्ये मृत्यू झाल्यानंतर औरंगजेबाची कबर ही खुलताबादमध्ये बांधण्यात आली. चारशे वर्षांपूर्वीची ही कबर असल्यामुळे केंद्र सरकारचं सुद्धा याला संरक्षण आहे आणि हा भाग कायम संवेदनशील म्हणून ओळखला जातो. औरंगजेबाची कबर हा मुद्दा सातत्याने समोर येत असतो. मात्र काही दिवसांपूर्वी छावा सिनेमा रिलीज झाल्यानंतर औरंगजेबाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. संभाजीराजेंना ज्याने इतकं हलहल करून मारलं त्याच्या कबरीचं संरक्षण आपण का करायचं, असा सवाल हिंदुत्ववादी संघटनांनी उपस्थित केला आणि त्यानंतर पुन्हा एकदा औरंगजेबाची कबर पाडण्याचा मुद्दा चर्चेत आला. राज्यभरात याविषयी मतमतांतरे आहेत, मात्र हिंदू संघटना ही कबर पाडण्यासाठी एकवटल्यात आणि नागपुरात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने यासाठी सोमवारी मोर्चा काढला. दुपारच्या वेळी काढण्यात आलेल्या या मोर्चाची पोलिसांनी दखल घेतली, हिंदुत्ववादी संघटनांची समज काढली आणि हे निदर्शनं झाल्यानंतर मोर्चा शांततेत विसर्जितही करण्यात आला. मात्र या मोर्चातली एक गोष्ट होती जी मुस्लिम समुदायाला खटकल्याचं सांगितलं जात आहे. नागपुरातील मुस्लिम समुदायाच्या मते दर्ग्यावर वाहिली जाणारी म्हणजे दर्ग्यावर टाकली जाणारी जी पवित्र हिरवी चादर असते ती सुद्धा जाळण्यात आली, त्याच्यामुळे आमच्या भावना दुखावल्या आणि कदाचित याचंच रूपांतर एका दंगलीमध्ये झालं. यामुळे संतप्त झालेल्या जमावाने दगडफेक केली असंही काही मुस्लिम समाजातील लोकांचं म्हणणं आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने जेव्हा मोर्चा काढला तेव्हा औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरीचं दहन करण्यात आलं. त्या कबरीवरती जी चादर टाकली होती त्यावर खरा मुस्लिम समाजाचा आक्षेप असल्याचं सांगितलं जात आहे.
पोलिसांनी याचं अधिकृत कारण अजून सांगितलेलं नाहीये, कारण आरोपींचं कोम्बिंग ऑपरेशन सध्या सुरू आहे. ज्यांनी जाळपोळ केली, ज्या समाजकंटकांनी वाहनं पेटवली आणि ज्या समाजकंटकांनी पोलिसांवर दगडं फेकली, ज्या समाजकंटकांनी पोलिसांवर कुऱ्हाडीने वार केले, त्या सर्वांचा शोध घेणं सध्या सुरू आहे. यात ऐंशी जण आतापर्यंत अटक करण्यात आलेत. रात्रभर नागपुरात हे कोम्बिंग ऑपरेशन सुरू होतं. नागपुरातलं हे वातावरण चिघळल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने प्रतिक्रिया दिली आणि सर्वांना शांततेचं आवाहन करण्यात आलं. विशेषतः नागपुरातला जो मुस्लिम बहुल भाग आहे त्या भागामध्ये या हिंसाचाराची झळ सर्वाधिक पोहोचली आणि वाहनांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलं. बरेच जण यात जखमी झाले. अग्निशमन दल आणि पोलिसांना सुद्धा याची मोठी झळ सोसावी लागली. गेल्या काही दिवसांपासून हा जो वाद आहे तो विनाकारण समोर आणला जातोय असं राज्यातल्या विरोधकांचं म्हणणं आहे आणि त्याच्यामुळे सध्या जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे तिकडे सुद्धा याचे पडसाद उमटले. विरोधकांनी पायऱ्यांवर निदर्शनं केली तर शिंदे गटाच्या म्हणजे शिवसेनेच्या आमदारांनी सुद्धा पायऱ्यांवर निदर्शनं करत ही कबर उखडून टाकण्याची मागणी केली. यावर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतायत. नागपुरात जी दंगल भडकली त्याला मुस्लिम समाजाने जी दगडफेक केली ती कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. याची वेगवेगळी कारणं सध्या समोर येत आहेत. पण या सगळ्या घटनेवरती तुमचं मत काय आहे? कबर खरंच उखडून टाकायला हवी का? किती जैसे ते परिस्थितीमध्येच ठेवायला हवी? कमेंटमध्ये मतं जरूर लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा.